लोकनेते रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल कामोठेमध्ये इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा अभिष्टचिंतन सोहळा आणि निरोप समारंभ मोठ्या उत्साहात मंगळवारी संपन्न झाला. या कार्यक्रमाला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती होती. जीवनात यशस्वी व्हा या मुख्य शीर्षकाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या जीवनात तुम्ही खूप मोठे व्हा, मात्र आपल्या आई वडिलांचे संस्कार आणि शिक्षकांचे मार्गदर्शन विसरू नका, असे प्रतिपादन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी यावेळी केले. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शाळेतर्फे भेटवस्तू देण्यात आल्या. या कार्यक्रमाला रयत शिक्षण संस्थेचे यारो बाळासाहेब कारंडे, लोकनेते रामशेठ ठाकूर इंग्लिश मीडियम आणि ज्युनियर कॉलेज कामोठेच्या प्राचार्या स्वप्नाली म्हात्रे, प्राचार्य अविनाश कुलकर्णी, शिक्षक, पालक समितीचे सदस्य, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
आज आपल्या स्कूलमध्ये टेन्थ स्टँडर्डच्या मुलांच्याकरता शुभेच्छा समारंभ ठेवण्यात आलेला आहे. टेन्थ पास झाला की एक स्टेप संपली सेकंडरी स्कूलपर्यंत, नंतर ज्युनियर कॉलेज किंवा हायर सेकंडरीच होतं, नंतर युनिव्हर्सिटी लेवलला हायर एज्युकेशन सुरू होतं. त्यामध्ये आता मग इंजिनियर्स असेल, काय असतील, विविध डिग्री असतील, त्या परीक्षा सुरू होतात. आणि तशा दृष्टीनं आपण आता टेन्थच्या एक्झामला बसत आहात. चांगले मार्क तुम्ही सर्व पाडाल याची आम्हाला खात्री आहे. चांगलं यश तुम्हाला मिळणार आहे आणि त्यामध्ये चांगलं यश मिळावं त्या शुभेच्छा देण्याकरता हा आपण आज शुभेच्छा कार्यक्रम इथे ठेवण्यात आलेला आहे. काही लोक म्हणतात की याला निरोप समारंभ, पण खऱ्या अर्थानं निरोप कायमचा घ्यायचा नाही, तात्पुरतं. ते मराठीमध्ये म्हणतो मी जातो, आता जातो बोलत नाही, येतो बोलतात. म्हणजे आपण घरातून बाहेर पडताना जातो ना बोलत, येतो, म्हणजे ताबडतोब येत नाही, परत कधीतरी येतो, असं आहे ते. तसं हा सुद्धा आपल्याला जो आहे तर टेन्थ स्टँडर्डपर्यंत एक वेगळं जग होतं आपलं. इलेवन ट्वेल्थला गेल्यानंतर जरा आणखीच जरा तुम्ही मोठे झालेले असाल, दादागिरी थोडी जास्त झालेली तुमची, दादागिरी शब्द माहीत आहे तुम्हाला मराठीतला, तर तो थोडीशी जास्त वाढेल. आणि सिनियरला गेलात का तुम्ही आईवडिलांपासून जवळजवळ मोकळे होताय, पण आईवडिलांची आठवण विसरू नका, त्यांनी शिकवलेलं विसरू नका, गुरुजनांनी शिकवलेलं विसरू नका. आणि त्या दृष्टीनं तुमचं आयुष्य घडवायचं असेल तर आपल्याला थोरा मोठ्यांचा आशीर्वाद असणं गरजेचं असतं. थोरा मोठ्यांचा म्हणजे काय? थोर म्हणजे मोठे, थोरा मोठ्यांचा मराठीतलं एक म्हण आहे. मोठे कोण? शिक्षक आपल्याला शिक्षण देतात म्हणजे ते मोठे आहेत, गुरुजन शिक्षक. आई वडील आपल्याला जन्मही देतात, मोठा भाऊ असेल, काका असेल, त्यांच्या आशीर्वादानं जाता येता आपल्याला ज्या काही सूचना देतात त्या सूचनांचं पालन केलं तर नक्कीच आपल्या आयुष्यात त्याचा फायदा होत असतो. त्याच्यामुळं आपल्याला एक गोष्ट नक्कीच की ज्या त्यांचा उद्देश जो सूचना करायचा, सांगण्याचा असतो, तो आपल्या आयुष्यात आपण अधिक प्रगती करावी, अधिक चांगलं यश मिळावं हा असतो. आणि त्याच्यामधून मग काय घ्यायचं, काय सोडायचं, काय नाही घ्यायचं हा आपण ठरवायचं असतं. पण साधारणतः हेतू चांगला असला तर त्याच्यातून आपलं आयुष्य चांगलंच घडत असतो.